नमस्कार, shreeswamisamarth. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे की जो केल्याने तुमच्या मनातील जे काही भय असतं, तुम्हाला कुठलाही विचार मनात येऊन जर कुठल्याही गोष्टीचं भय, भीती वाटत असेल तर त्या उपायाने तुमच्या मनातील भयनाश होऊ शकतो. त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही कार्यामध्ये चांगले यश मिळू शकते, म्हणजे कार्ययशासाठी सुद्धा हा उपाय अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर जर तुमचे कुणी शत्रू असतील त्या शत्रूंचा नाश होण्यासाठी सुद्धा हा उपाय अतिशय उत्तम आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला परीक्षेत यशप्राप्ती हवी असेल तर परीक्षेत यशप्राप्ती होण्याकरिता सुद्धा हा उपाय अतिशय चांगला आहे. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला हा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय करून तुम्ही त्याचा अनुभव नक्की घ्या. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा जो उपाय आहे तो असा आहे, तुम्हाला काय करायचं आहे, सलग 3 शनिवार तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. सूर्यास्तानंतर करायचा आहे तुम्हाला हा उपाय, म्हणजे संध्याकाळच्या वेळी ज्यावेळेस सूर्यास्त होतो त्यावेळेस तुम्हाला एक मातीची पंती घेऊन त्यात गोडे तेल भरायचं आहे. पूर्ण पंती भरून घ्यायची आहे गोडे तेलाने आणि त्या गोडे तेलाने भरली की ती पंती ना म्हणजे तुम्हाला अशी ठेवायची आहे जेणेकरून तुमचं पूर्वेकडे तोंड येईल अशा प्रकारे. आणि तुम्हाला संध्याकाळच्या वेळेस त्या पंतीमध्ये कमीत कमी 1 मिनिट सतत तुमचा चेहरा त्या गोडे तेलामध्ये एक मिनिट तरी बघायचा आहे. असं करून झालं की त्या पंतीतलं तेल तुम्हाला एखाद्या बाटलीत ओतून घ्यायचं आहे आणि ते ओतलेलं जे काही तेल आहे ते तुम्हाला तुमच्या आसपासच्या एरियात जर एखादं हनुमान मंदिर असेल, मारुतीचं मंदिर जर असेल तर त्या मारुतीच्या मंदिरात जाऊन जी काही समई लावलेली असते मारुतीच्या मंदिरात, जो काही दिवा लावलेला असतो त्या दिव्यामध्ये, त्या समईमध्ये तुम्हाला तुमचं हे चेहरा बघितलेलं तेल ओतून द्यायचं आहे. आता हा जो काही उपाय आहे ना, हा उपाय म्हणजे इतका प्रभावशाली आहे ना की याचे तुम्हाला नक्कीच खूपच चांगले अनुभव येतील. तुम्ही करून बघा. याच्याने काय होतं, तुमची जे काही अडकलेली कामं असतात ती अडकलेली कामे मार्गी लागतात. त्याचबरोबर तुमच्याबरोबर जर कोणी शत्रुत्व घेतलेलं असेल तर त्या शत्रुत्वाचा सुद्धा या उपायामुळे नाश पावतो. त्याचबरोबर मुलांनी जर परीक्षेच्या आधी सलग 3 शनिवार हा जर उपाय केला, आपल्या मुलांची जर परीक्षा असते, मुलांचा चेहरा जर या पंतीमध्ये बघितला आणि तो जो चेहरा बघितलेलं तेल आहे ते हनुमान मंदिरात जर वाहिलं तर मुलांनासुद्धा परीक्षेमध्ये यशप्राप्ती मिळते. असे खूप चांगले अनुभव या प्रयोगामुळे मुलांनासुद्धा आलेले आहे. परंतु त्यासाठी काय करायचं आहे तुम्हाला, जेव्हा म्हणजे मुलांची एक्झाम असते, त्या मुलांच्या एक्झामच्या आधी जे काही 3 शनिवार लागोपाठ येणारे असतात, त्या लागोपाठ 3 शनिवार तुम्हाला हा प्रयोग करायचा आहे. याच्याने सुद्धा म्हणजे मुलांना परीक्षेत नक्की यशप्राप्ती ही मिळतेच. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय जर तुम्ही दर 6 महिन्यांनी जर केला तर याचे फारच चांगले अनुभव अनेक लोकांना आलेले आहे. त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय दर 6 महिन्यांनी केला तर तुमच्यासाठी तो अतिशय म्हणजे चांगलं फळ देणारा असेल. त्याच्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि याचा अनुभव तुम्ही नक्की घेऊनच बघा. त्याचबरोबर तुमच्या मनात जर काही भय असेल तर ते भयसुद्धा या उपायाने नक्की नाहीसे होते. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या स्वामी महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. हा उपाय काय मी माझ्या मनाने नाही सांगितलेला, हा उपाय आपल्या गुरुमाऊलींनीच करायला लावलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही गुरुमाऊलींचे उपाय इतके प्रभावशाली आहे की तुम्ही कुठलीही शंका न ठेवता हे उपाय नक्की करून बघा, तुम्हाला यांचा चांगलाच अनुभव येणार आहे. आपल्या महाराजांसाठी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असेही लिहा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. कुणाला जर काही स्वामी सेवा हवी असेल, त्याचबरोबर जर कुणाच्या काही समस्या असतील आर्थिक, आरोग्याच्या, मुलांच्या शैक्षणिक, तर तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की प्रश्न विचारू शकता. तुमच्या कमेंटला मी उत्तर देईन. श्री स्वामी समर्थ.